आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर योगिता प्रवीण चोळके यांनी आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून भरला आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. यामुळं नगर दक्षिणेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. नगर दक्षिणेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला मिळालंय. जनसामान्यामधील प्रभावी आणि उच्च शिक्षित महिला उमेदवाराच्या एंट्रीनं नगरमध्ये एकच चर्चा रंगलेली पाहायला मिळतीये. डॉक्टर योगिता या Aarohi college of pharmacy, Shirur, Pune इथं प्राचार्य असून त्या देवळाली प्रवरा, तालुका राहुरी येथील प्रगतशील शेतकरी श्रीयुत बाळासाहेब विष्णू चोळके यांच्या सुनबाई आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय Ahmednagar इथं आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर योगिता म्हणाल्या की त्यांनी महिलांच्या न्याय आणि हक्कासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसंच सर्व मतदार बंधू भगिनींना आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलं आहे. तसंच दिनांक 26 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय Ahmednagar इथं अर्ज छाननी होऊन डॉक्टर योगिता यांचा अर्ज वैध ठरला असून सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी निवडणूक चिन्ह मिळणार आहे. त्यानंतर देवळाली प्रवरा येथील ग्रामदैवतांची पूजा करून प्रचाराचा नारळ फोडला जाऊन प्रचाराला सुरुवात होणार आहे.
माझे नाव डॉक्टर योगिता प्रवीण चोळके, राहणार देवळाली प्रवरा. मी आज लोकसभेसाठी Ahmednagar दक्षिणमधून अर्ज भरला आहे. तरी मी सुशिक्षित लोकांसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळे त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम करन. तरी मला भरघोस मतांनी मतदान करा अशी विनंती करते.
NTV news Marathi, Ahmednagar.